मंडळी, आज आम्ही आलो बकासूर या मैदानावरती. आटपाडी तालुक्यात भरपूर असं मोठं जंगी मैदान आहे, त्या ठिकाणी आम्ही आलो आहे. बकासूरला बघण्यासाठी भरपूर मंडळी गर्दी आहे. गर्दी माणसाने एवढी केली आहे, तुम्ही बघू शकता की इथून जे लांबपर्यंत गर्दी आहे, तुम्ही बघू शकता असंख्य गर्दी आहे. त्यासाठी आपला एक छोटा मुलगा आलेला आहे बकासूरला बघण्यासाठी. सकाळपासून 9 वाजल्यापासून तो थांबलेला आहे बकासूर बघण्यासाठी. त्याचं काय थोडंसं मत आहे, आपण जाणून घेऊ. तर बाळा, तू किती वाजता आलाय काय?
9 वाजता आलो.
जेवण वगैरे केलं का?
नाही.
बकासूर बघण्यासाठी आलाय. बकासूरच्या माहित मत काय तुझं? बकासूर जिकल का नाही?
जिकेल. जिकेल घे.
हा, तू 9 वाजता इथं आलाय, बकासूर प्रेमी. तुला काय वाटतं ह्याबद्दल, मैदानाबद्दल?
लय आनंद वाटतोय.
एवढे पब्लिक आले तुला भरपूर. एवढ्या पब्लिक तू भेटला का बकासूरला? फोटो वगैरे घेतला का?
होय.
होय, मस्त असं तो बकासूर प्रेम करतो, बरोबर? बकासूर प्रेम करतो भरपूर. 9 वाजल्यापासून आलाय. होय, ह्यो बी एक गडी आपला आलेला आहे, बकासूरला भेटण्यासाठी आलेला आहे. भरपूर मंडळी एवढी की खरं तर मला असा आनंद वाटला की एवढी लहान मंडळी आज बकासूरला बघण्यासाठी या मैदानामध्ये आलेला आहे. बघू शकता एवढी मोठी गर्दी, तुम्हाला धावतो, एवढी मोठी गर्दी. बकासूर सुटणार आहे थोड्याच वेळात. आपली बैलगाडा शर्यत गाणं, बैलगाडा शर्यत होईल.
पर्यटन मंत्री म्हणून
तुम्ही बघू शकता, शर्यत अजून सोडायची आहे. सोडल्यानंतर मस्तपैकी तुम्ही बघू शकता. आज पूर्णपणे ब्लॉग बघा. आज बकासूरचा ब्लॉग आहे. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बकासूर. आम्ही मैदानावर आले होतो. एकदम मस्त वाटला, आनंद वाटला. धन्यवाद.